नमस्कार मित्रांनो, मी सागर जाधव. आज आपण जर एखादी कंपनी तुमचा यू एन नंबर किंवा पी एफ नंबर देत नसेल तर आपला यू एन नंबर कसा शोधायचा हे स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करू. प्रथम आपण गुगलवर जाऊन E P E P F O ही वेबसाईट सर्च करायची. त्यानंतर तुमच्यासमोर अशी स्क्रीन ओपन होईल. पहिल्या वेबसाईटवर क्लिक करा. नंतर ई पी एफ ओचे मेन पेज ओपन होईल. त्यामध्ये सर्व्हिसेस या ऑप्शनवर क्लिक करा. त्यातीलच फॉर एम्प्लॉईज या ऑप्शनवर क्लिक करा. नंतर मेंबर यू एन किंवा ऑनलाईन सर्व्हिसेस वर क्लिक करा. तुमच्यासमोर अशी स्क्रीन ओपन होईल. पेज स्क्रोल करून खाली या. नो your U N हा या ऑप्शनवर क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर टाका. त्यानंतर कॅप्चा जसा आहे तसा टाका. अलर्ट ओके करा. तुमच्या मोबाईलवरती सहा अंकी ओ टी पी येईन, तो आहे तसा टाकून घ्या. व्हॅलिडेट ओ टी पी म्हणा, ओके करा. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुमचे पूर्ण नाव टाका. नंतर तुमची डेट ऑफ बर्थ टाका. नंतर आधार कार्ड नंबर टाकून घ्या. त्यानंतर तुमचा कॅप्चा जसा आहे तसा टाकून घ्या. आणि शो my U N म्हणा. त्यानंतर तुमच्यासमोर तुमचा यू एन नंबर शो होईल. तो त्याचा एक फोटो किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला तुमचा यू एन नंबर.